मराठवाड्यातील कबड्डी खेळासाठी नावलौकिक असलेल्या मयूर स्पोर्ट्स क्लब ढाकेफळ यांच्या वतीने पासष्ट किलो वजन गटातील दोन दिवसीय कबड्डी सामन्याला आज स्वर्गीय मयूर यांच्या स्मरणदिनी सुरुवात करण्यात आली आहे. या कबड्डी स्पर्धेचा शुभारंभ विवेकानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अक्षय शिसोदे तसेच प्रतिष्ठान शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रवींद्र शिसोदे आणि मयूर स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष तथा राष्ट्रीय कबड्डीपटू दीपक शिसोदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कबड्डीपटू हरिभाऊ शिसोदे, राष्ट्रीय खेळाडू प्रकाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य इम्रान पठाण, सचिव चांगदेव शिंदे, इरफान पठाण, प्रवीण कोल्हे, मोईन पठाण, लक्ष्मण शिंदे, मनेश आव्हाड, अशोक फासाटे यांच्यासह मोठ्या संख्येने आजी माजी खेळाडू हजर होते. कबड्डी खेळासाठी माहेरघर आणि प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या ढाकेफळ स्पर्धेत बक्षीस पटकावण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नामांकित पन्नास संघांनी सहभाग नोंदवला आहे. या ठिकाणी होत असलेल्या रोमहर्षक कबड्डी सामन्याच्या लढतीत खेळाडू तसेच शौकीनांसाठी नेत्रदीपक पर्वणी ठरत असून कबड्डी शौकीन खेळाचा आनंद मोठ्या उत्साहात लुटताना दिसून येत आहे. Satish Shri Sundar, M C N news, Dhorkin, Paithan.